भुसावळ नगरपालिका प्रशासनाकडून बेकायदेशीर होर्डिंग, ध्वज व पताका हटविण्याची मोहीम सुरू. भुसावळ शहरात सौंदर्यीकरण व सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल उचलत नगरपालिका प्रशासनाने बेकायदेशीररित्या लावण्यात आलेल्या होर्डिंग्ज, ध्वज व पताका हटविण्याची मोहीम सुरू केली आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम शहरातील मुख्य चौक, रस्ते तसेच रहदारीला अडथळा ठरणाऱ्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये राजकीय, सामाजिक व धार्मिक स्वरूपाचे अवैध फलक, बॅनर व झेंड्यांचा समावेश असून नागरिकांच्या तक्रारींचा व स्थानिक स्वच्छता नियमांचा आधार घेऊन ही कारवाई केली जात आहे. प्रशासनाने पूर्वसूचना देऊन देखील अनधिकृत फलक न हटविणाऱ्या संबंधितांवर दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. यापुढे कोणतीही परवानगी न घेता जाहिरात फलक लावल्यास पोलीस प्रशासनाच्या मदतीने थेट कारवाई करण्यात येईल, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या मोहिमेमुळे शहरात स्वच्छता, शिस्त आणि सार्वजनिक सौंदर्य टिकवले जाणार असल्याचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे व विनापरवाना कोणतीही जाहिरात न लावण्याचे आवाहन केले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हां, बोला राजू.
माननीय मुख्याधिकारी साहेब तसेच प्रशासक यांच्यामार्फत असे आदेशित करण्यात आलेले आहे की जे अनधिकृत बोर्ड लावलेले आहे, नगर परिषदेची परवानगी न घेता जे बोर्ड लावलेले आहे, तसेच सेंटर पोलवरती झेंडे बॅनर जे लावलेले आहे ते काढण्याची मोहीम माननीय प्रशासक तसेच माननीय मुख्याधिकारी यांच्यामार्फत आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तरी सर्व ज्यांनी राजकीय पक्षाचे झेंडे, वाढदिवसाचे काही बॅनर पोस्टर लावलेले असतील बिगर परवानगी घेता, ते त्वरित काढून घ्यावे, अन्यथा त्यांच्यावरती थेट गुन्हे दाखल करण्याची कारवाई माननीय प्रशासक, माननीय मुख्याधिकारी यांनी केलेली आहे.
चला.